थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. महाराज साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. काही क्षणातच आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
सर्वांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर महाराज साहेबांना.
सोय सोय.
जरा इकडे ठोके साहेब.
बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे सातारची जी ब्रांच आहे, त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चौतीस वर्षापूर्वी ही संकल्पना जेव्हा सातारा फारसं आताची वाढ पण त्यात फारशी झाली नव्हती. एक छोटस खेडं म्हणणार नाही, पण खेड्यापेक्षा थोडंसं मोठं असं सातारची अवस्था होती. आणि त्यानंतर या बिल्डर असोसिएशन इंडियाचं जो सातारची जी ब्रांच, त्या सर्वांनी एक विचार घेऊन लोकांसमोर गेले की आपल्याला कुठेतरी काहीतरी आपल्याला नाविन्यपूर्ण करून केलं पाहिजे. प्रत्येकाला काय मोठे बंगले परवडणार नाही. कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं सुविधा लोकांना कशा देता येईल या भावनेने तेरा वर्षापूर्वी केलेलं हे रचना एक्झिबिशन आहे. तेरा वर्ष पदार्पण होत आहे. मनापासून शुभेच्छा आहेत. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की पूर्वीचा पूर्वी लोक जास्त मोठमोठ्या शहरांकडे धाव घेत होते. का याच्याकरता? कारण की मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंट झालेली नव्हती, रस्त्याची कनेक्टिव्हिटी नव्हती, तुमच्या रेल कनेक्टिव्हिटी नव्हती आणि त्यामुळं इंडस्ट्री येत नव्हत्या. आणि त्याच्या ज्याच्यामुळं अनेक वर्षापूर्वी हा संपूर्ण आपल्या जो हा संपूर्ण परिसर आहे, सातारा जिल्हा खास करून डोंगरी परिसर आहे, पाचगणी, महाबळेश्वर, त्यानंतर पाटण हा भाग आणि या या खालच्या बाजूला दुष्काळी भाग. या संपूर्ण ठिकाणचे लोक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा त्यांच्या समोर एक मोठा प्रश्न असल्यामुळं त्यांनी गाव मोठमोठ्या शहरांकडे गेले. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, पुणे, दिल्ली असे मोठमोठ्या शहरांकडे धाव घेतली. पण आज ती परिस्थिती राहिली नाही. आज कुठल्याही शहरामध्ये गेलं तर
मला दोन मारले.
त्यांना एवढंच सांगणार आहे की आता मोठ्या इंडस्ट्रीज आपल्या भागात येतात, डेव्हलपमेंट चालू झाली, मोठमोठे जे काय त्या काळात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि फक्त अंगावरच्या कपड्यावरती गेलेले लोक यासाठी ज्या संस्था सुदैवाने सांगावं, एवढ्या मोठ्या संस्था उभ्या केल्या मोठमोठ्या मुंबई, ठाणे या मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये. पण प्रत्येकाला वाटतं की आपलं एक घर आपल्या या ठिकाणी जरी तिथं त्यांची कर्मभूमी असली तरी आपल्या जन्मभूमीच्या ठिकाणी एक आपलं एक घर असावं, छोटं का असावं पण आपलं घर असावं. पण मात्र त्यापेक्षा आता जे मी पाहतोय की कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून मला आठवतंय शहाण्णव साली ही संकल्पना जेव्हा मी मांडली, कारण की आपल्याला लागतं काय एखादं समजा डेव्हलपमेंटसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी, कनेक्टिव्हिटी म्हणजे रस्ते, रेल असेल, रोड असेल, हे जर असलं तर अजून काय पाहिजे. त्या काळात वीज नव्हती, त्या क्षेत्रातले त्यांच्याकरता सांगतोय की आता रिव्हर्स मायग्रेशन चालू करत चालू झालंय आता. लोक आता पुन्हा स्वतःच्या गावी इकडे येऊन उद्योग समूह आणि चांगले चांगले प्रकारचे उद्योग या ठिकाणी आपलं निर्माण केले पाहिजे, स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे. त्यामुळे मार्केट भरपूर आहे आणि करण्यासारखं भरपूर आहे. मला माहित आहे की संपूर्ण रचनाच्या माध्यमातून एक दहा तेरा वर्षापासून यांनी चालू केलं, तेव्हा एवढं एवढे स्टॉल्स पण नसायचे, थोडेसे चिटुकी कुटुकी असायचे. आज संपूर्ण मला वाटतंय शंभर पेक्षा जास्त स्टॉल आणि ठिकठिकाणी सातारा रचना एक्झिबिशनची नेहमी चर्चा होत असते. हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. त्या सर्वांचं कष्ट आहे आणि जास्तीत जास्त कस्टमर जे असतील, ग्राहक त्यांनी फायदा घ्यावा. जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा जे जे काय संपूर्ण तुमच्या जागेच्या बाबतीतले प्रश्न असतील, कारण की ते संपूर्ण शेवटी तुमचं रचना म्हणजे बिल्डर असोसिएशन म्हणजे तुमची जागा असते, त्याच्या बाबतीत कुठल्याही अडचणी निर्माण झाल्या तर कधी मला सांगा. कारण की सगळ्यात जास्त महत्वाचं काय असतं तर अनेकदा मी ऐकतो, एखादी इंडस्ट्री चालू करायची झाली, एखादा प्रोजेक्ट चालू करायचा झाला तर अनेक ठिकाणी तुम्ही परदेशात गेला तर लगेच तुम्हाला परमिशन मिळेल. इथं इंडियामध्ये, ह्याच्या भारतात त्याच्या अगोदर जेव्हा काँग्रेस आणि बाकीचं सरकार होतं त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण आता जर आपण पाहिलं, मी राजकारण बोलत नाही, ती वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडतोय. आज जर आपण पाहिलं तर वन विंडो सारखे हे झालंय. आता या अगोदर काय त्या प्रोजेक्टला उभारणी करता थोडा वेळ लागायचा, त्याच्यात कुठलीही परमिशन आणि हे काढायला महिन्यानंतर जास्त वेळ लागायचा. असं होणार नाही. माझं संपूर्ण सहकार्य असणार आहे. माझं काय आता काय तुम्हाला सगळे चांगले आता चार मजली सातारला मिळाले, त्याचबरोबर सगळे होणार आहे. तर या सगळ्यांचं सहकार्य पण यावं. सहकार्य नात्याने तुम्हाला केंद्राच्या माध्यमातून अजून काही आता परवा मी शिवराज चव्हाण साहेबांकडे गेलो होतो, त्यांच्याशी मी संकल्पना मांडली आहे सुद्धा. हो, आम्हाला ऐका, शहरी भागासाठी मी बोलत, ग्रामीण भागासाठी सुद्धा त्यांनी जवळपास सव्वीस हजार थोडे जास्त घरकुल मंजूर केले. आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे प्रॉफिट ला असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर बिल्डर असोसिएशनची सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ती सुद्धा तुम्ही पार पाडणं गरजेचं. फुकट म्हणून काम करा, तुम्हाला किंवा हॉबी म्हणून कोण सांगत नाही काम करा, त्याच्यात पण भरपूर मोठं पुण्यात सगळ्यात मोठे संपूर्ण प्रोजेक्ट आहे असतील, केव्हाही किंवा केंद्र शासनाच्या पातळीवर पातळीवर तुमच्याबरोबर येईल. तुम्हाला जे जे काय मदत करायला लागेल आणि या सातारा जास्तीत जास्त मोठ्या जसं एका काही सातारामध्ये टेन्शनच लोकांचं शहर म्हणून चौतीस वर्षापूर्वी मी मला आठवत आहे, माझं कॉलेज संपून मी जेव्हा लंडनवरून पहिल्यांदा आलो, मी पण म्हणायचं ते कुठं कसं राहणार इथं, काय करणार इथे, असं होत नाही. त्यामुळं आपल्याला आपली जागा आहे, आपल्याला आपलं शहर आहे, आपल्याला आपलं हे संपूर्ण डेव्हलपमेंट हे आपल्या हातात आहे. जबाबदारी तुमची आहे, माझी आहे, सर्वांची आहे. आणि त्याकरता जे जे म्हणून योगदान माझ्याकडनं अपेक्षित आहे त्यात कुठेही कमी पडणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मला बोलवलं, निमंत्रित केलं आणि आपल्या या बोलवण्यामुळं आपल्या सगळ्यांचा सहवास लाभला. मी स्वतःला धन्य झालं असं समजतो. आणि मनापासून बिल्डर असोसिएशन सातारा या आणि संपूर्ण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you. जय श्रीराम.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच साताऱ्याचे लोकप्रिय आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले, बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य, दोघे एकत्रितपणे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
मगाशी मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणलं तर तुमचं तुमची वेळ आहे. म्हणलं बाकी काय करू नका, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावं. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
आणा इकडं, आणा इकडं. आलो आलो, फोटो काढ. सगळे बाहेरच्या सेंटरचे सगळे लोक या. मी फोटोत जाऊ का? बरं थांब थांब, मी कुठे जाऊ आता?
जोरदार टाळ्या. आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. बिल्डर्स रचना या प्रदर्शनाला आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आनंद गुप्ता सरांचं या ठिकाणी महाराज साहेब स्वागत सत्कार करत आहेत. Vice President West Zone Builder Association of India Satara Centre जोरदार या ठिकाणी करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी ट्रेझरर श्री पृथ्वीराज पाटील, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या नानासाठी. नानांचे नेहमी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वकील साहेबांसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या सचिन दादासाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सुनील पगारे सरांसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे रमेश रावांसाठी.
सातारा पश्चिम महाराष्ट्रातील एक शहर. सुमारे सात दशकापूर्वीपर्यंत या शहराची ओळख शिवरायांची राजधानी आणि निवृत्तीनंतर निसर्गरम्य वातावरणात आणि शांतपणे राहण्याचे एक ठिकाण अशी होती. कृष्णा कोयनेच्या पाण्याचे पाण्याने सुजलाम सुफलाम झालेल्या या भूमीने कात टाकत आधुनिकतेची पावले टाकायला सुरुवात केली. बदलत्या काळाची गरज लक्षात घेऊन साताऱ्यातील बांधकाम व्यावसायिकांनी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाची शाखा साताऱ्यात तीन दशकापूर्वी म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद रोजी सुरू केली. आज रोजी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात वर्षात पदार्पण करत आहे. सुरुवातीस बांधकाम व्यावसायिकांच्या अडचणी सोडवणे, सभासदांना बांधकामविषयी नवीन तंत्रज्ञान, नव्या संकल्पना आणि नवीन पद्धती याविषयी माहिती देणे, यासाठी चर्चासत्रे, कार्यशाळेचे आयोजन करणे असा कार्यक्रम होता. जसजसे दिवस जाऊ लागले तसे बांधकाम व्यवसायाव्यतिरिक्त सामाजिक जाणीवेच्या भावनेतून विविध उपक्रम राबवण्यात आले. पहिल्यांदा केवळ हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या सभासदांनी सुरू केलेली बिल्डर्स असोसिएशनची सातारा शाखा आज भारतातील सर्वात जास्त मेंबर असलेली प्रमुख शाखांपैकी एक आहे. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या सातारा शाखेची वाटचाल सुवर्णाक्षराने लिहावी अशीच आहे. बांधकाम क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामग्री याची माहिती आपल्या सदस्यांना व्हावी आणि जगाच्या बरोबरीने राहता यावे यासाठी सातारा शाखा अनेक उपक्रम राबवते. यामध्ये विविध विषयावरील टेक्निकल सेमिनारचे आयोजन, निरनिराळ्या सिमेंट, स्टील आणि अन्य कंपन्यांना प्रत्यक्ष भेटी, प्रेझेंटेशन इत्यादीचा समावेश यामध्ये असतो. याशिवाय बांधकाम क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आत्म आत्मसात करण्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम साईटची पाहणी दौराही केला जातो. यामधून समाज सभासदांना आधुनिक तंत्राचे प्रत्यक्ष ज्ञानच आत्मसात होते. केवळ व्यवसायापुरतेच न राहता आपले समाजासाठी काही देणे लागते या सामाजिक बांधिलकीतून बी I T Satara शाखा अनेक सामाजिक उपक्रम राबवित असते. अभियंता दिनाचे औचित्य साधून दरवर्षी वृद्धाश्रम आणि मतिमंद मुलांच्या शाळेला दिली जाणारी मदत ही गेली तेहतीस वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. त्याचबरोबर शहरातील इंजिनिअरिंग कॉलेजमधील वेगवेगळ्या शाखातील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे भर भरघोस पारितोषिक देऊन कौतुक करणे, अभियांत्रिकी क्षेत्रात नव्याने प्रवेश करणाऱ्या अभियंत्यांना मार्गदर्शन करण्यासाठी यशस्वी उद्योजकांची मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित करणे हा हा उपक्रम आज तागायत अखंड चालू आहे. त्यामध्ये अभियांत्रिकी क्षेत्रात कार्य करणारे अभियंते आणि होतकरू अभियंते यांच्यात एक समन्वय समन्वय साधला जाऊन एक दु दुवा निर्माण करण्याचे काम संस्थेमार्फत सहजपणे केले जाते. सातारा शाखेने दोन हजार एक साली अहमदाबाद आणि भुजमधील भूक भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी स्वयंप्रेरणेने भरघोस निधी देऊन मदतीचा हात पुढे केला. तीच गोष्ट सुनामीग्रस्तांसाठी केली गेली. सांगली, कोल्हापूर, चिपळूण या भागात पुराने थैमान घातले त्यावेळी बिल्डर्स असोसिएशनचे या भागातील नागरिकांना मदत पुरवली. कोरोनाच्या अतिशय बिकट परिस्थितीतही बी I Satara सेंटरने भरीव काम केले. त्यासाठी नागरिकांना अन्नधान्य वाटप, जम्बो कोविड सेंटरच्या स्वच्छतेचे काम, व्हॅक्सिनेशनचे कॅम्पसचे आयोजन, मास्क वापरण्यासाठीचे सामाजिक भान अशा एक ना विविध कार्य केले. शिवाय कामगारांच्या सुरक्षिततेचा विचार करून बांधकाम क्षेत्रातील जोखमीचे काम करणाऱ्या कामगारांना संस्थेतर्फे हेल्मेट वाटप करण्यात आले. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया Satara शाखेचा डंका नेहमीच संपूर्ण देशभर गाजला आहे. सातारा सेंटरच्या विविध विविध वैशिष्ट्यपूर्ण कामांमुळे सातारा सेंटरचा देशभर गौरव होत असतो. त्याचेच फलित म्हणून सातारा सेंटरचे श्री याशिवाय महाराष्ट्र राज्याचे स्टेट चेअरमन म्हणून सुधीर घाडगे व सचिन देशमुख तसेच राज्याच्या कार्यकारिणीवर श्रीराज दीक्षित व मंगेश जाधव यांची सातारा शाखेला आजपर्यंत राज्य आणि देश पातळीवर अनेक सन्मान प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये सर्वोत्कृष्ट शाखेचे राज्य आणि देश पातळीवरील गौरव, सर्वात जास्त मेंबरशिप डेव्हलपमेंट अवॉर्ड याशिवाय अनेक मान सन्मानांनी संपूर्ण देशभर सातारा शाखेचा गौरव झाला आहे.
बिल्डर असोसिएशनच्या सातारा शाखेचा सर्वात मोठा उपक्रम म्हणजे रचना, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे बांधकाम विषयक प्रदर्शन. दर दोन वर्षांनी होणाऱ्या रचना या प्रदर्शनाची संपूर्ण महाराष्ट्राला आस लागून राहिलेली असते. प्रदर्शनात सातारा, पुणे, कोल्हापूर, कराड व अन्य शहरांमधील नामवंत बिल्डर्स यांचा सहभाग वाढ वाढत जाऊन आता त्याची व्याप्ती शंभर ते एकशे वीस स्टॉलपर्यंत गेली आहे. यामध्ये रेसिडेन्शियल, कमर्शियल, प्लॉटिंग प्रकल्प, अंतर्गत सजावट, बांधकाम मटेरियल व तंत्रज्ञान याची माहिती नागरिकांना एकाच छताखाली उपलब्ध होत असते. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाला सुमारे दोन लाख लोक भेट देतात. त्यामधून शंभर कोटींपेक्षा जास्त उलाढाल होते. बिल्डर असोसिएशनच्या सातारा शाखेचे आजपर्यंत तेरा यशस्वी रचना प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. यशाची नवनवीन शिखरे पादाक्रांत करत बिल्डर्स असोसिएशनच्या सातारा शाखेची वाटचाल भविष्यातही अशीच सुरू राहील आणि शाखेचा यशाचा वेलू असाच गगनावर जावो याच शुभेच्छा.
ऑफ इंडियाचं आपलं रचना हे गृह रिअल इस्टेटचं भव्य प्रदर्शनाचा आज उद्घाटन समारंभ इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला माझे सहकारी माननीय प्रभाकरजी घारगे साहेब, माजी आमदार, आज इथं उपस्थित आहेत. तसेच नॅशनल ते मेंबर इथं उपस्थित असणारे सर्व सातारकर आणि जिल्ह्यातील आणि उपस्थित काही कस्टमर्सच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि तसं बघितलं याच्यात सर्व स्तरातील नक्कीच केलेलं आहे. मागे सुद्धा सचिन देशमुख हे ज्यावेळेला स्टेट प्रेसिडेंट झाले त्यावेळेला ते असतील, मी आणि मला वाटतं मिर्झा साहेब नागपूरला आले होते, म्हणजे आणि आम्ही त्यावेळेला सुद्धा आपले काही राज्यातले जे आपल्या व्यावसायिकांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भेटलो होतो. आता परत एकदा मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ. सेक्रेटरी असतील, आमचे बाकीचे म्हणजे अधिकारी असतील यांना घेऊन नक्कीच सकारात्मक आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच प्रयत्न करू. आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटर जे आहेत ते या फॉलोअपमध्ये राहतील. त्यामुळं गुप्ता साहेब आहेत, सोनव सोनवणे साहेब आहेत, तर नक्कीच लवकरात लवकर त्याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो. त्याचबरोबर साताऱ्यातील सुद्धा बांधकाम व्यावसायिकांनी आज नवीन नवीन जे आपण आता पूर्वी थोडाफार बांधकामांचे बघायचो, पण आता सगळे नवीन पद्धतीनं बांधकाम आज व्हायला लागले. कारण साताऱ्यात सुद्धा हाय राईजेस व्हायला लागले, हे एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज जिल्हा बँकेचं जो प्रोजेक्ट चालला आहे, जो श्रीधर कंग्राळकर करतात, तो एक मला वाटतं शहरातला एक थोडा आयकॉनिक एक प्रोजेक्ट होईल. कारण मला वाटतं एवढा मोठा प्रोजेक्ट हा आता तर एका ठिकाणी म्हणजे एका ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट कुठंच सातारा शहरामध्ये नाही. त्यामुळे एक आयकॉनिक प्रोजेक्ट तो जिल्हा बँकेचा आणि श्रीधर कंग्राळकरांच्या माध्यमातून होईल अशी नक्कीच मला खात्री आहे. आपण सुद्धा शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आलोय. आज काही परिसरामधले आपण आता कॉन्क्रीटचे रोड्स हे आपण कामं त्याची सुरू केली. अजून सुद्धा उरलेल्या फेजेसमध्ये आपण कामं करणार आहे. त्याला सुद्धा आता शासनाकडनं निधी हा आपल्याला आणि नगरपालिकेला आणि सातारला नक्कीच मिळेल. त्यामुळे बऱ्यापैकी जे रस्ते आपले मोठे आहेत ज्या ठिकाणी वाहतूक जास्त प्रमाणात असते, ते इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कॉन्क्रीट रोड्सकडे नेण्याचा प्रयत्न हा नक्कीच माझा आहे आणि नक्की आम्ही त्यामध्ये देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यशस्वी होऊ. इतर सुद्धा काही सकाळी इतर पण हे आले होते आपले बिल्डर्स असोसिएशनचे, त्याचबरोबर तर त्यांनी सुद्धा हे केलं होतं की रेराबद्दल सुद्धा एक बैठक व्हावी अशी त्यांनी सूचना केली होती, कारण काही अडचणी तिथं पण आहेत रेराच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळं नक्कीच ती सुद्धा बैठक संबंधित जे काही विभागाचे अधिकारी असतील त्यांना घेऊन लावण्याचा माझा प्रयत्न नक्की राहील. जेवढं काही आपल्याला सहकार्य करता येईल, कारण बहुतांशी आज इथं सगळे बसले, सचिन असेल, सुधीर टोके साहेब असतील, सगळेच मित्र आहेत. म्हणजे असं काही कोण व्यावसायिक आहे आणि मी राजकारणी आहे असं आमचं साताऱ्यातल्या लोकांचं नातं नाही आहे. आधी सगळ्यांचं मैत्रीचं नातं आहे आणि नंतर जे काय असेल ते व्यवसाय आणि बाकीच्या गोष्टी आमच्या चालू असतात. आणि नक्कीच हे नातं आपण कायम ठेवलंय. नवीन जबाबदारी आहे, नक्कीच आपल्या बी आयच्या अपेक्षा पण आहेत किंवा या जबाबदारीतनं राज्यातले जे प्रश्न आहेत ते बी आयच्या माध्यमातून सुटावे आणि सर्व सातारा सेंटरच्या माझ्या सहकारी मित्रांना बरोबर घेऊन माझ्याकडनं जेवढं माझ्या या नवीन जबाबदारीतनं बी आयला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मी नक्की करीन. हा शब्द आपल्याला सर्वांना या निमित्तानं देऊ इच्छितो. थोडं बोलायला मी आधी उभा राहिलो कारण आपले श्रीकांत पवार टॉप गिअरवाले जे आहेत त्यांचं लग्न आहे कारखान्यावर, म्हणजे रिसेप्शन वगैरे, तर मला त्या ठिकाणी जायचंय, थोडा उशीर झालाय, त्यामुळे थोडं बोलायला मी उभा राहिलो. आपली सर्वांची परवानगी घेतो, पण आपल्या सर्वांना रचनाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं आपल्याला जे एक्सपोजर गरजेचं आहे किंवा जे आपल्या प्रोजेक्टला जे एक्सपोजर मिळणं गरजेचं आहे ते या रचनाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळेल अशी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती करतो आपले सर आयोजक प्रत्येकावरती चेअरमन या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विष्णू त्यांचे सहकारी विनंती करतो की त्यांनी बसून घ्यायचं आहे. सत्कार समारंभ चालू. मी सर्व वेदिकेच्या लोकांना विनंती करतो की त्यांनी बसून घ्यायचं आहे. व्यासपीठावर सत्कार समारंभ आणि बाकीचा कार्यक्रम पार पडत आहे. कार्यक्रमाच्या नंतर प्रत्येकाला ग्रुप फोटो घेण्यात येईल. मी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अनिल सोनवणे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द या ठिकाणी बोलायचा आहे. त्यांनी दोन शब्द बोलावे.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने सर्वांनी बसून घ्यायचं आहे.